नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजार वाढ. टोमॅटो बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. पनवेल असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर, संगमनेर असेल, पारनेर असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारावर सर्वाधिक वाढणार आहे. पनवेल या ठिकाणी आजचा बाजारभाव जो आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. आपले जे मार्केट रेट आहे हे MSMB अंतर्गत घेतलेले आहे. कोल्हापूरमध्ये 148 क्विंटल अवकल्ले 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर 67 क्विंटल अवकल्ले 2000 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी दर 20 ते 32 रुपयापर्यंत आजचा छत्रपती संभाजीनगरचा बाजारभावाची अपडेट आहे. चंद्रपूर मार्केटमध्ये 424 क्विंटल अवकल्ले बाजारभाव जो आहे 1200 ते 2000 रुपये चंद्रपूरचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे संगमनेर मार्केट 100 क्विंटल अवकल्ले 100 क्विंटल अवकल्ले 500 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 30 रुपयापर्यंतचा संगमनेरचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण खेड चाकण 328 क्विंटल अवकल्ले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण मार्केटमध्ये सरासरी दर 20 ते 30 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच सातारा मार्केट 78 क्विंटल अवकल्ले 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सातारा मार्केट सरासरी दर 20 ते 25 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट रामटेक मार्केट 33 क्विंटल अवकल्ले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 3500 रुपये रामटेक या ठिकाणचा आजचा लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. पुणे मार्केट 2533 क्विंटल अवकल्ले 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केट सरासरी दर 10 ते 30 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी मार्केट 589 क्विंटल अवकल्ले 2500 ते 3000 पर्यंत बाजारभावाची अपडेट. पुणे मोशी मार्केट सरासरी दर 25 ते 30 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये लोकल टोमॅटो मार्केट आहे जी 600 क्विंटल अवकल्ले 2500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा नागपूरचा आजचा tomato market rate. Tomato market Nagpur latest live बाजारभावाचे update. Vadgaon पेठमध्ये लोकल 50 क्विंटल अवकल्ले 1600 ते 2500 रुपये सरासरी दर जो आहे 16 ते 25 रुपयापर्यंत वडगाव पेठ या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आज झाल्याची पाहायला मिळते. पनवेल मार्केट सर्वाधिक टॉप मार्केट रेट 935 क्विंटल अवकल्ले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबईमध्ये नंबर 1 टोमॅटो मार्केट 1498 क्विंटल अवकल्ले 2600 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा टोमॅटो मार्केट लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे 26 ते 40 रुपये. सोलापूर मार्केट वैशाली जातीचा टोमॅटो 182 क्विंटल अवकल्ले सरासरी दर जो आहे 400 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा सरासरी बाजारभाव जो आहे 20 रुपयापर्यंत सोलापूरचा वैशाली टोमॅटोचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे नागपूर मार्केट वैशाली 400 क्विंटल अवकल्ले 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट सरासरी दर जो आहे 35 ते 40 रुपये. आपले बाजारभाव जो आहे APMC आणि MSMB या मार्फत.